पक्ष बदलून दुसऱ्या पक्षात गेलेल्या माणसाला पाच वर्ष निवडणूक लढवण्याचा अधिकार नसावा. natasamraat करायची इच्छा होती, पण ते नाटक पेलवणं फार कठीण आहे. इमोशनली इतकं ते तुम्हाला थकून टाकतं. मला अजिबात आवडली नव्हती. मला पैसे पाहिजे होते आणि त्यांनी ते पैसे देण्याचं कबूल केलं. तर त्यामुळे मी तो सिनेमा रिलीज होताना मी गावाला जाऊन लपलो होतो. अतुल आजारी आहे म्हणून मी त्याला घेऊन गेलो नव्हतो. आजारावर मात केली, कमॉन let's celebrate. आम्ही त्याचा नट म्हणून त्याच्या म्हणजे दोन मैलाच्या <laughs> परिघात सुद्धा उभं राहायचं नाही तिथे, इतका मोठा नट. जगातल्या जर दहा नटांची निवड करायची झाली तर त्यातला तो एक आहे. सिनेमा सिनेमा ते स्मिता पाटीलमुळे जबरदस्तीने तिनं आणलं आणि मग त्यामुळे मी केलं. एरवी मला काही सिनेमात फारसं काही गम्य नव्हतं.
नमस्कार, मी रसिका शिंदे, MahaMTB मध्ये तुमचं स्वागत. खरं तर आज असे ज्येष्ठ अभिनेते माझ्यासोबत आहेत, त्यांची वेगळी अशी ओळख खरंच करून द्यायला नको, कारण आजवर विविध चित्रपटांतून त्यांनी विविधांगी भूमिका साकारत आपलं मनोरंजन केले असे राष्ट्रीय पुरस्कार विजेते अभिनेते nana patekar सर आपल्यासोबत आहेत. सर, खूप खूप स्वागत.
बोल.
अं, vanvaas हा चित्रपट येतोय, तर चित्रपटाबद्दल तुम्ही काय सांगाल आणि काय भूमिका आहे याच्याबद्दल, त्याबद्दल एक थोडक्यात काय सांगाल?
आम, हे बघ, आता मी पन्नास वर्ष होऊन गेली सिनेमा सृष्टीमध्ये. आपल्या मनामध्ये काही सिनेमे असतात की नाही हे छान होते. तर माझ्या आयुष्यामध्ये ज्या पहिल्या पाच सात फिल्म काही असतील त्यातली ही एक झाली. केली असं नाही होत, कारण काही फिल्म्स अशा असतात की त्या होऊन जातात. आजूबाजूची मंडळी, निसर्गाचं तुम्हाला केलेलं त्यांनी सहकार्य. बरं, हे सगळं आउटडोअर आहे, त्यामुळे ते शिमला आणि त्या इंटिरियरमध्ये फार सुंदर होऊन गेली ती फिल्म. सगळ्यांची कामं इतकी छान आहेत. आपल्या मराठीतल्या दोन मुली आहेत त्याच्यामध्ये, एक अश्विनी काळसेकर आहे आणि ही आहे, काय नाव ग, श्रुती मराठे.
हो. हो.
फार सुंदर कामं, इतकी सुंदर कामं केलेली आहेत. मग राजपाल यादव, मग सिमरत, आमचा उत्कर्ष. कसं होतं की तुम्ही एकटे काहीतरी करत राहिलात आणि काहीतरी छान होतंय असं होत नाही. प्रत्येकाने काहीतरी छान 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 केलं तर मग स्कोअर खूप होत, मोठा होतो मग त्या तुमच्या टीमचा. तसं छान झालं, फार सुंदर केलं. गोष्ट नाही मी सांगणार ती, पण
तो चित्रपट अनुभवायला हवा प्रेक्षकांनी.
नाही ते काहीतरी म्हणजे गमतीत आहे, ते होऊन गेलंय.
ओके.
सुनांची कामं करणारी, मुलांची कामं करणारी सगळी मंडळी प्रोडक्शन फार छान होतं. कुठल्या गोष्टीची तुम्हाला कमतरता नाही. एक तर तुम्हाला कुठल्या गोष्टीची कमतरता हे जाणवण्यासारखं सगळं काही वातावरण नव्हतंच, कारण सतत तुम्ही त्याच्यामध्ये असता, त्यामुळे इतकं सुंदर होऊन जातं, होऊन जातं.
हम्म. बरोबर.
ज्या दिवशी आपण म्हणतो ना मी केलं, की त्यावेळी समजायचं काहीतरी गोंधळ आहे.
राईट.
आम्ही केलं आणि झालं ते मस्त झालं.
बरं, आताच तुम्ही म्हणालात की पन्नास वर्ष झाली चित्रपटसृष्टीत आहात. मुळात ती अभिनयाची सुरुवात कुठून झाली?
नाटक, शाळा, मग हायस्कूल, कॉलेज, मग स्टेट कॉम्पिटिशन, प्रोफेशनल नाटकं आणि मग सिनेमा. सिनेमा ते स्मिता पाटीलमुळे जबरदस्तीने तिनं आणलं आणि मग त्यामुळे मी केलं. एरवी मला काही सिनेमात फारसं काही गम्य नव्हतं, पण मग तिने केली जबरदस्ती. म्हणजे एका वेळी नाना इतक्या लोकांना तू दिसशील, इतक्या लोकांपर्यंत ते पोचतं, नाटकाला एक मर्यादा आहे, तर जबरदस्ती म्हणून मी केलं. आणि मग केल्यानंतर रमलो मग
सिनेमा.
छान. नाटक अजून असं वाटतं की नाटक करावं. नाटकातली जी गंमत आहे ती सिनेमामध्ये. आता हा कॅमेरा आहे इथे, आता आपण एकदा बोललो, आता इंटरव्ह्यूला आपल्याला रिटेक वगैरे करता येतील किंवा करता येणार नाही, पण नाटकाला कसं एकदा तिथे गेलो गेलो की असं इतकं छान मजा येते करायला.
हम्म.
natasamraat करायची इच्छा होती, पण ते नाटक पेलवणं फार कठीण आहे. इमोशनली इतकं ते तुम्हाला थकून टाकतं, त्यामुळे पण पुरुष मला पुन्हा करायचं नाही. खूप लोक म्हणतात की तुम्ही एकदा करा थोडे दिवस. आमचे बाबा नाही आहे, चंद्रकांत गोखले जोपर्यंत होते तोपर्यंत ते करण्यात गंमत होती. उषा, चंद्रकांत गोखले, रीमा,
हम्म.
इतकं अप्रतिम कामं करायची ही मंडळी. मला उगाचच त्या नाटकाने जास्त प्रसिद्धी दिली. खरं तर या मंडळींच्या नंतर माझा नंबर लागतो तिथे परफॉर्मर म्हणून. उषा अप्रतिम काम करायची. बाबांना तर काही पर्यायच नव्हता. आणि बाबा गेल्यानंतर आता मला असं वाटतं की पुरुष मी करू नये, कारण पुन्हा तेच आहे की टीम इतकी आमची भारदस्त होती, मी एकट्यामुळे ते काही होणार नाही.
एक्झॅक्टली.
आणि त्या टीम मधला मी चार नंबरचा होतो. ते खरे पहिले एक ते तीन नंबर आमचे उषा आहे, रीमा गेली, बाबा गेले, त्यामुळे नाही. पण कुठलं तरी एक नाटक करावं अशी इच्छा आहे. मोजकेच प्रयोग असतील असं काहीतरी करावं.
वा. बरं, आता natasamraatचाच उल्लेख केला तुम्ही. तो चित्रपट म्हणजे आमच्या जनरेशनसाठी ज्यांनी नाटक कदाचित पाहिलं नाहीये लागू सरांचं, त्यांच्यासाठी एक वेगळी पर्वणी होती. आणि त्या चित्रपटाच्या प्रीमियरला लागू सर आलेले, तर काय अनुभव होता आणि त्यांच्याकडून?
होय. नाही, गंमत कशी होते ग, तुम्हाला माहिती नाही, तुम्ही त्यांनी पा केलेलं म्हणजे नुसते डॉक्टर नव्हते, डॉक्टर होते, दत्ता भट होते, सतीश दुभाषी होते, यशवंत दत्त होता. तर या सगळ्यांनी केलेलं खरं म्हणजे पहिलेच दोघं मला जे अतिशय भावले ते डॉक्टर लागू आणि दत्ता भट.
हम्म.
त्यांचं ज्या पद्धतीनं ते सादरीकरण होतं, तर आमच्यासमोर तो रेफरन्स होता ना, आम्हाला काहीतरी पाहिलेलं होतं.
बरोबर.
त्यामुळे मला सिनेमा करत असताना ते सगळं माझं नाहीये, त्यातलं सत्तर टक्के त्यांचं आहे, कारण मला सगळं समोर होतं आयतं.
हो.
त्यामुळे ते मी तसं केलं. आणि आमचा दिग्दर्शक, लेखक यज्ञोपवीत आणि ओरिजिनल तात्यासाहेब, तर ती भाषाच इतकी छान आहे, इतकं सुंदर आहे. त्यामुळे त्या सगळ्यांची पुण्याई होती. त्यामुळे आम्हाला, माझं नशीब असं आहे की मला ते असं आयतं सगळं मिळालं. हा, करताना मजा आली, फार सुंदर आलं. बरं, ते काय पहिल्यापासून ते भरून टाकलं होतं त्या नाटकाने, तर त्यामुळे मला सतत असं वाटायचं की नाही, आपल्याला कधी करायला मिळेल का. तर स्टेजवर नाही मिळालं, पण स्टेजवर तुला सांगतो करताना डॉक्टर लागू ज्या पद्धतीनं करायचे, अरे बाप रे, म्हणजे मी नाटक ते किती वेळ पाहिलं असेल, विंगेमधून पाहायचो, इथून चोरून पाहायचो. बरं, त्यावेळी फारसे पैसे नसायचे आमच्याकडे नाटकाची तिकीट काढायला, म्हणजे कसं तरी करून आपलं घुसायचं कुठेतरी. आणि ते सतत असं आतमध्ये कुठेतरी साचलेलं होतं आणि ते ह्या सिनेमाच्या निमित्तानं बाहेर आलं सगळं. mahesh manjarekar हा अतिशय कमालीचा, माहिती आहे त्याला तो स्क्रीन प्ले कसा असावा, काय आहे, सिनेमाची उत्तम जाण असलेला दिग्दर्शक आहे. नंतर आम्ही नाही काम केलं अजून, बघूया. पण ते नाटक पुन्हा तेच, म्हणजे मला आता हे पुन्हा तू करायला सांगितलंस vanvaas, तर मला vanvaas पुन्हा करता येणार नाही, कारण आमच्या नकळत काहीतरी गोष्टी होऊन जातात.
हम्म.
natasamraat पुन्हा तू सांगितलंस तर मला नाही जमणार, कारण त्या गोष्टी होऊन जातात.
बरोबर.
त्या भोवती असलेली माणसं, ती सगळीच नटमंडळी, सगळं काहीतरी होऊन जातं एखादं. मग आपण म्हणतो की नाही, सचिननी काल सेंचुरी लावली होती, परवा लावली होती, आज का नाही? तसं नाही होत, ती होऊन घेते.
बरोबर. ती त्या फ्लो मध्ये होऊन जाते.
हा, त्यावेळी ते होऊन गेली. सुनील गावस्कर पुन्हा दुसरा होणे नाही, सुनील तो सुनील. म्हणजे आमच्या याच्यामध्ये सचिन अप्रतिम ग्रेट प्लेअर जगातला, पण आमचा हिरो कायम सुनीलच होता. कॉन्टेम्पररी होता, आम्ही बरोबर, मी थोडासा खेळायचो, त्यामुळे आम्ही त्यावेळी बरोबर होतो.
ओके. ऐकायला आवडेल मला, काय किस्से होते?
हा, नाही नाही, पण सुनील आता तेच ना, माझ्याबरोबर नाटकात काम करणारी मंडळी, मग I T मध्ये किंवा अजून इंजिनियर किंवा डॉक्टर, आम्ही सुद्धा बरोबर करायचो, एवढंच ते बोलू शकतात.
काय किस्से होते? हम्म.
नंतर त्यांचा नाटकाशी काही संबंध नाही. तसं माझा सुनील क्रिकेटचा, नंतर काही माझा संबंध नाही. एरवी आम्ही आपला काही कुठेतरी बिल्डिंगच्या खाली खेळलो तर तसंच. सुनीलला पाहताना म्हणजे मला असं वाटतं की सुनील क्रिकेट खेळत असताना त्याला सगळ्या पद्धतीचे डान्सेस येतात असं वाटतं. म्हणजे ते कथ्थक येतं, भरतनाट्यम येतं. त्याचा पदन्यास, पदलालित्य त्याचं जे होतं ना, इतकं कमालीचं होतं. त्यामुळे आमच्या नशिबी हे असे फार मोठमोठे खेळाडू आम पाहायला मिळाले, त्यांना त्यांचे स्पर्श झाले. अजून सुद्धा आम्ही सुनील आणि आम्ही भेटतो, बोलतो. आमचा अतुल परचुरे होता, त्याला घेऊन त्या दिवशी आम्ही गेलो होतो, सुनीलनी बोलवलं होतं.
हम्म.
आता खरं तर अतुल आजारी आहे म्हणून मी त्याला घेऊन गेलो नव्हतो, आजारावर मात केली, कमॉन let's celebrate म्हणून आम्ही घेऊन गेलो.
वाव. ओके.
ते काय,
किती दिवसांपूर्वी भेटलेला अतुल सरांना?
आम्ही त्या I P एलच्या मॅचला घेऊन गेलो होतो, आम्ही बरोबर गेलो.
हम्म.
अतुल माझा खूप वर्षापूर्वीपासून, तो अगदी सो पंधरा सोळा वर्षाचा होता तेव्हापासून माझा.
काय सांगाल त्यांच्याबद्दल? ओ.
हो, आमच्या नाटकाला कामही करायचा, बॅकस्टेज करायचा. गोड मुलगा होता, अप्रतिम वाणी, उत्तम अशी पकड होती भाषेवर, छान क्लिअर होता इथून सुद्धा, डोक्याला ताप नाही.
हम्म.
फार गोड माणूस होता, व्यसन नाही काही. वाईट वाटतं. आमची सगळी, मी म्हटलं आमच्या मित्रवृक्षावरची सगळी पानं अशी झडायला लागलेली आहेत, वाईट वाटतं. किती मंडळी गेली का, फटाफट फटा.
खूप. आणि अनपेक्षित गेली.
vikram gokhle म्हणजे आमचा नट नट आम्ही त्याचा नट म्हणून त्याच्या म्हणजे दोन मैलाच्या <laughs> परिघात सुद्धा उभं राहायचं नाही तिथे, इतका मोठा नट.
त्यांच्यासोबत तर नट.
जगातल्या जर दहा नटांची निवड करायची झाली तर त्यातला तो एक आहे.
तुम्ही अ, लागूंबद्दल सांगितले की पहिला प्रीमियरला आलेले तेव्हा त्यांची रिॲक्शन काय होती?
त्यावेळी डॉक्टरांचा थोडा गोंधळ काय झाला होता, त्यांना विस्मृती, त्यांना कळत नव्हतं.
हा. हा.
नाना मला मग तू कोण, काय आवारा तू आणि इथे कशाला आलोय आपण? म्हटलं डॉक्टर natasamraat तुम्ही. हा मी केलं होतं का, बरं बरं हा हा. मग म्हटलं मी आता मी ते सिनेमात natasamraat तसा आप्पा साहेब बेलवलकरांचा रोल केला. हा का, तू केलं का, तुझं नाव काय?
ओ.
त्यामुळे खूप पण मग नंतर अरे नाना कुठे आहेस तू? मग नंतर ते अगदी भरभरून बोलले आणि मग नंतर लगेच विसरले. कुठे आहे आपण आता, मला कॉफी मिळेल का थोडीशी? आपण आपल्या असे असे असलेली मंडळी त्यांना अशा अवस्थेत पाहणं म्हणजे
त्रास होतो.
खूप त्रास.
अ, नाना सर, अ, सव्वीस अकरा हा जो चित्रपट केला होता तुम्ही, त्यात पोलीस ऑफिसरची भूमिका होती.
हो
मुळात अ, आपण सगळं ते पाहिलेलं, आपण अ, त्या, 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 त्या वाईट काळातून गेलेलो आणि ती भूमिका करणं किती चॅलेंजिंग होतं.
होय होय. चॅलेंजिंग तर असणार ग प्रत्येक भूमिका, कारण तो तुमचा त्याच्यामध्ये पूर्ण. मी कधी कोणाची नक्कल करत नाही. मारिया हे जे आहेत पोलीस ऑफिसर होते, जे आपले कमिशनर होते, ते माझे अतिशय चांगले मित्र.
हम्म.
तर ते त्यांची इथून ॲटिट्यूड काय असते, इथून कुठे कसे असतात ते, हा महत्वाचा मुद्दा, ते समजून घ्यायचं.
हम्म.
प्रकाश बाबा आमटे करत असताना प्रकाशची मी कॉपी नाही केली.
बरोबर.
प्रकाशला मी एक चाळीस वर्ष मी ओळखतो, तर त्यामुळे प्रकाशची वृत्ती काय आहे तर ती वृत्ती तुमच्या त्या भूमिकेमध्ये आली. म्हणजे मा तो सिनेमा पाहिल्यानंतर मारिया सरांनी मला फोन केला आणि मला म्हटलं, नाना कसं काय जमतं तुम्हाला हे? म्हटलं अहो काय नाही, तुम्हीच सांगितलं होतं, या पद्धतीनं तुमच्याशी बोलत होतो, तुमच्यातलं ते मांडता कसं तुम्ही, कुठल्या इंटेन्सिटीने तुम्ही ते करता, तर ती इंटेन्सिटी तुम्हाला फक्त पकडायची असते. आहे तर चॅलेंजिंग आहे, पुन्हा म्हणजे असल्या रोलमधून पुन्हा पुन्हा जाणं हे खरं तर इमोशनली त्रास देतं तुम्हाला, कारण त्यावेळी आपण उगाचच इतकी माणसं आपली गमावली होती. खरं तर मला मुळामध्ये ना हे सगळे धर्म आणि जाती जर बंद झाल्या तर फार बरं होईल असं कायमच वाटतं. आणि आता त्यात आपले इतके नतद्रष्ट काही आपले पॉलिटिशियन्स आहेत, तर त्याचाच तुम्ही अमुक आहात आणि तुम्ही आमच्यामध्ये अशी भांडणं लावत बसतात. खरं तर आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून आपल्याला पहिला आपला देव असायला पाहिजे देश. बाकीचे घरामध्ये आम्ही आमचे देव पूजतोच की, पहिलं ते अगदी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे राजकारणाबद्दल मी खरं तर बोलणार नव्हतो, पण ही गोष्ट अतिशय फार महत्वाची आहे. पक्ष बदलून दुसऱ्या पक्षात गेलेल्या माणसाला पाच वर्ष निवडणूक लढवण्याचा अधिकार नसावा आणि त्यांना कुठलंही पद द्यायचं नाही, कायद्यानं त्यांना ते मिळता कामा नये. एकही माणूस पक्ष बदलणार नाही. आज कोण कुठल्या पक्षाचा आहे काही कळतच नाही, कोणाला मत द्यायचं तेही कळत नाही, कुठलं सरकार आलंय तेही कळत नाही. सगळेच वाईट आहेत अशातला भाग नाही, खूपशी माझी मित्रमंडळी आहे त्याच्यामध्ये राजकारणात. असो, चला.
बरं, देशाचा विषय काढला तर tiranga चित्रपट जो इतका गाजला, काय सांगाल त्या चित्रपटाच्या आठवणी?
होय, अगं तो गाजला म्हणजे मला खरं तर माहिती आहे ती स्क्रिप्ट मला पहिल्यांदा अजिबात आवडली नव्हती. मला पैसे पाहिजे होते आणि त्यांनी ते पैसे देण्याचं कबूल केलं. तर त्यामुळे मी तो सिनेमा रिलीज होताना मी गावाला जाऊन लपलो होतो. माझे मित्रमंडळी मला मारतील की काय सिनेमा पद्धतीचा केलास. पण त्या मेहुल कुमारची जी कन्व्हिक्शन होती ना, कुठलीही गोष्ट करायची की तो त्याचा पहिल्यांदा त्याच्यावर तीनशे टक्के विश्वास असायचा. आणि तो ते तुम्हाला करायला, ना ना आप ये करो, ये देखो, ये बहुत अच्छा होगा. आणि ते झालं छान पंचवीस आठवडे. आणि त्याच्याच पंचवीसव्या आठवड्यामध्येच प्लाझाला तो बॉम्बस्फोट झाला होता, त्यावेळी tiranga लागलेला होता.
हम्म. हो.
मेहुल कुमारच्या बरोबर मग क्रांतीवीर केली, मग अमिताभजी आणि मी आम्ही एक आणि कुठलं ते मला हल्ली सिनेमाची नाटक नावं नाही आठवत, तर ते केलं होतं. पण खरं म्हणजे सांगू का, सिनेमाला कोणी हिरो मोठा किंवा हिरोईन किंवा असं काही नसतं. सिनेमाचा हिरो ही कथावस्तू असते, त्याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. नाहीतर रेक्स हॅरिसन सारखा नट, क्लिओपॅट्रा वगैरे मध्ये काम केलेला तो नट तुम्हाला घेऊन, त्या कृष्णा म्हणून एक डिरेक्टर होते, त्यांनी शालिमार नावाचा चित्रपट केला होता आणि त्या हॅरिसनचा चोथा करून टाकला होता.
हम्म.
तर त्यामुळे चुकीची कथावस्तू, चुकीचे डिरेक्टर जर असतील तर तुमचं मातेरं होऊ शकतं. माझ्या नशिबानं मला फार सुंदर डिरेक्टर मिळाले, अतिशय.
खरंच.
त्यामुळे माझ्या यशातलं सत्तर टक्के यश हे त्यांचं आहे, तीस टक्के मी नट म्हणून मी जे काही केलंय ते माझं आहे, ते मी मानतो, पण सत्तर टक्के त्यांचं आहे. सुरुवातीला सुलभाताई, अरविंद देशपांडे, vijaya mehta, रमाकांत देशपांडे नाटकामध्ये, सिनेमामध्ये मग सगळेच, मग एन चंद्रा सुरुवातीला,
विजयाबाईंसोबत पहिलं नाटक तुम्ही केलेलं,
हमीदाबाईची कोठी.
काय सांगाल त्यात? कारण त्या नाटकाने एक वेगळे इतिहास रचले आहेत.
काय नाही असं मी मी माझं मी पूर्णपणे पो म्हणजे माझं सगळं पोटच नाटकावर होतं त्यावेळी. <clears throat> त्यामुळे पन्नास रुपये मला मिळायचे हमीदाबाईच्या कोठीला.
हो.
त्याच्या आधी आम्ही पाहिजे जातीचे जे करत होतो
हम्म.
त्याच्यासाठी म्हणजे ते आम्ही छबीलदासला करायचो. कमलाकर सारंग यांनी ते ह्याला शिवाजी मंदिरला आणलं, बाकीच्या कोणाला नाही, पण कमलाकर सारंग मला पंचवीस रुपये नाईट मिळायची मला.
ओ वाढली.
पंचवीस रुपये म्हणजे मला पहिल्यांदा कोणी व्यावसायिक जर पैसे दिले असतील तर ते कमलाकर सारंग. आणि त्यांना कौतुक होतं माझं खूप, म्हणजे लालनताईला पण होतं, कल कमलाकर सारंगांना होतं की नाना आमचा आहे. म्हणजे आम्ही बेसिकली छबीलदास मधून आल्यामुळे ती एक चळवळ आहे आणि त्या चळवळीचा भाग असलेले हे दोघंही फार छान.
आणि
आमचं खरंच मी सांगतो, तुमचं हे नशीब आहे, नाहीतर मी अतिशय व्रात्य माणूस होतो, गुंड झालो असतो. पण मला ते चॅनलाइज झाल्यामुळे मला नाटक, सिनेमा, तुमची आतली घुसमट काढायला तुम्हाला हे कॅमेरा आहे, त्यातलं ते माध्यम आहे, त्याच्यासमोर तुम्ही ज्यावेळी काढू शकता मग त्यावेळी तो निचरा होतो. त्यामुळे तुम्हाला मग नाही का, पण एक सामान्य माणूस म्हणून माझी जर घुसमट व्हायला लागली तर काय होतं, म्हणजे आपण ह्यांच्या मानसिकतेमध्ये गेलो गुंडांच्या सुद्धा, तर मुळामध्ये त्याच्यामध्ये काही सगळेच जन्मतः वाईट नसतात ना. मग ती परिस्थिती, मग त्यांचा तो, मग तो झालेली जी सगळी अशी कुचंबणा, मग त्याचा उद्रेक, हे सगळं करायला मला वेगवेगळ्या भूमिका मिळाल्या. मग तो बबन्या असेल किंवा मग परिंदा असेल किंवा क्रांतीवीर असेल, तर ह्या सगळ्या ज्या भूमिका करत असताना माझा राग, लोभ, आनंद, क्षोभ सगळं काही त्या भूमिकेद्वारे बाहेर काढलं.
आणि परिंदाचं नाव त्याच भूमिकेसाठी तुम्हाला पहिला राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला होता.
हा हा माझ्या भूमिका असली म्हणजे ती तिला ती भूमिका नाही आवडली.
का? ओ.
हा, असली घाणेरड्या भूमिका पुन्हा करू नकोस. आणि ते अक्कल नाही त्यांना, ते कोण देतात तुम्हाला पारितोषिक. बरं म्हटलं स्कूल आमचं.
बरं, जाता जाता खरं तर मला एक विचारायचं होतं की एवढी वर्ष काम करताय, प्रेरणास्थान काय आहे तुमच्यासाठी?
नाही, अं, प्रेरणास्थान असं काही नाही. माझा जगणं हेच हे हेच आहे. मला दुसरं काही येत नाही. आता माझ्या नशिबानं नाम फाउंडेशन सुरू झाल्यामुळे आता आमचं खूप काहीतरी जास्त काम पूर्वी Maharashtra पुरतं मर्यादित होतं, आता भारतभर चाललेलं आहे.
हो.
टाटा जे आहे फाउंडेशन, तर ते जॉईन झाल्यामुळे भारतभर जिथे जिथे टाटांच्या फॅक्टरीज आहेत त्या सगळ्या स्टेट्समध्ये आणि फार मोठ्या प्रमाणावर काम होतं. आणि त्यातलं समाधान फार मोठं आहे ग. नाटक सिनेमाच्या पेक्षा तिथे जे काम होतंय त्याच्यामुळे जे काही मिळाले, पुन्हा तेच म्हणजे देव मी किती मानतो मला माहिती नाही, मी कधीच देवळामध्ये अतिशय जाणीवपूर्वक जात नाही, पण कुठेतरी ही अदृश्य शक्ती आहे की सतत तुमच्या मागे असते. त्याला काही म्हणा तुम्ही, निसर्ग म्हणा, देव म्हणा, काही म्हणा, पण खूप छान. मला कशाच्या बद्दलही कोणाबद्दलही तक्रार नाही. ज्यांनी माझ्या वाटेत काहीतरी अडचण आणली त्यांना सुद्धा नमस्कार, कारण त्याशिवाय मी इथपर्यंत असा पोचलो नसतो. म्हणजे धोंडे टाकल्यामुळे मला उंच उड्या मारता आल्या. <laughs> पण छान आहे, प्रेरणा वगैरे काही नाही. सतत समाजातली विसंगती जी समोर दिसते ती तुमच्या समोर ठेवण्यासाठी हे एक माध्यम आहे कॅमेरा, त्यामुळे ते करायला फार बरं वाटतं. आणि हे थांबणार नाहीत, हे माझ्याबरोबर संपणार आहे. मला कधी कधी असं वाटतं की आपला हा परतीचा प्रवास आहे, आता चौऱ्याहत्तर झालं मी, पण थकायला नाही होत किंवा काही नाही, विस्मृती नाही आहे, अजून सुद्धा सगळं आठवतंय, तर त्यामुळे बरं वाटतं, छान आहे, आनंद आहे. आणि मग मी कधीच प्रेक्षकांना असं कधी जाणीवपूर्वक सांगत नाही. मी शेवटचं एवढंच की vanvaas करत असताना तो जो सगळा प्रवास होता, मला इतकं असं असं वाटतं की अरे या ह्या सिनेमाच्या निमित्तानं मला हे सगळं पुन्हा नव्यानं जगता आलं. खूप काही, खूप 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 काहीतरी असं देऊन गेला हा सिनेमा.
हम्म.
खरंच माझ्या पहिल्या चार पाच सिनेमापैकी एक सिनेमा झाला. ह्याचंच काय, तो दिग्दर्शक आमचा अनिल शर्मा, तो खरं तर ह्या पठडीतला नाहीये, तो ते बघितलंस तू गदर वगैरे त्याच्या त्याच्या तो थोडा हायकीचा आहे म्हणून, पण त्यांनी ही फिल्म इतकी कमाल केली.
हो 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 हो.
आमचा शिरवैया म्हणून रायटर आहे, सुनील शिरवैया, काय लिहिलंय सुंदर, मुलांनी सगळ्या आमच्या कामं.
हम्म.
त्यामुळे बघा, जमलं तर तुम्ही पहा. आणि तुम्ही पहास वगैरे असं मी काही म्हणणार नाही, कारण एकानी पाहिल्यानंतर तो दुसऱ्याला आपोआप सांगेल आणि त्यामुळे हा सिनेमा फार बघितला जाईल याची मला खात्री आहे. छान आणि बरं वाटलं ग बोलून तुझ्याशी.